नमस्कार. आज आपण एका म्हणूया की प्रशासकीय जगात जरा खोलवर शिरणार आहोत. विषय आहे शासकीय कर्मचाऱ्यांवरील विभागीय चौकशी आणि त्यातला एक कळीचा मुद्दा म्हणजे हे दोषारोपपत्र. आपण अनेकदा ऐकतो की कारवाई झाली कुणावर तरी, पण हे सगळं सुरू कसं होतं? म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्यावर गैरवर्तणुकीचा आरोप आला तर पहिलं पाऊल काय असतं?
हो, ही प्रक्रिया नेमकी काय आहे हे समजून घेणं खरंच महत्वाचं आहे.
यासाठी आपल्याकडे आधार आहे श्री विष्णुकांत बोरसे यांच्या अभ्यासाचा. ते कृषी विभागातून अधीक्षक म्हणून सेवानिवृत्त झाले आहेत आणि जवळपास 28 वर्ष त्यांनी विभागीय चौकशी प्रक्रियेचा अभ्यास केलाय असं कळतंय.
हो, अगदी. त्यांचा अनुभव मोठा आहे या विषयात.
त्यांच्या chargesheet.pdf फाईलमधले काही महत्त्वाचे मुद्दे आपण आज उलगडून बघणार आहोत आणि ही सगळी चर्चा अर्थातच महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979च्या चौकटीत असेल, बरोबर?
बरोबर. त्याच नियमांनुसार ही प्रक्रिया चालते.
आपलं आजचं उद्दिष्ट अगदी स्पष्ट आहे. गैरवर्तन म्हणजे काय, ते समोर आल्यावर प्रशासन काय करतं, ती कारणे दाखवा नोटीस का देतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गंभीर आरोपांसाठी ते दोषारोपपत्र कसं तयार होतं, त्यात काय काय बारकावे पाळावे लागतात, हे सगळं सोप्या भाषेत समजून घ्यायचं आहे.
हो, नक्कीच.
चला तर मग सुरुवात करूया. समजा एखाद्या कर्मचाऱ्याकडून कामात काही चूक झाली किंवा गैरवर्तन घडलं असं वाटलं तर सुरुवात कुठून होते? थेट चार्जशीट देतात का?
नाही, थेट दोषारोपपत्र सहसा नाही देत. म्हणजे जर प्रकरण लगेच खूप गंभीर वाटत नसेल तर. पहिली पायरी असते ज्ञापन किंवा आपण ज्याला सामान्य भाषेत कारणे दाखवा नोटीस म्हणतो, ती दिली जाते.
अच्छा, म्हणजे शो कॉज नोटीस.
हो. कर्मचाऱ्याने कर्तव्य बजावताना काही चूक केलीये किंवा गैरवर्तन केल्याचं प्रथमदर्शनी वाटलं तर ही नोटीस काढली जाते.
हा गैरवर्तन शब्द थोडा व्यापक आहे नाही का? म्हणजे प्रशासकीय भाषेत याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
अगदी बरोबर मुद्दा आहे हा. गैरवर्तनमध्ये खूप गोष्टी येऊ शकतात. म्हणजे समजा प्रशासकीय किंवा आर्थिक अनियमितता झाली असेल, पैशांची अफरातफर असेल, कामात काही तांत्रिक चुका करणं, ऑफिसमध्ये शिस्त न पाळणं, अगदी लाच घेण्यापर्यंत काही असू शकतं.
ओके.
यासाठी महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 आहेत. त्यात नियम 3 ते 27 हे सांगतात की कर्मचाऱ्यांनी कसं वागायला हवं. याचा भंग झाला किंवा समजा मुंबई वित्तीय नियम 1959 मधले नियम 57 आणि 58 आहेत, त्यांचं पालन झालं नाही तर ते गैरवर्तन मानलं जातं.
अच्छा.
एवढंच नाही तर शासनाने नेमून दिलेलं काम वेळेवर पूर्ण करणं पण अपेक्षित आहे.
त्यासाठी तो शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध अधिनियम 2005 आहे.
हो.
त्यात जरी कसूर झाली तरी शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते.
अरे बापरे, म्हणजे कामात दिरंगाई झाली तरी ते गैरवर्तन ठरू शकतं?
हो, निश्चितच. कारण त्याचा परिणाम एकूण प्रशासकीय कामावर होतो, जनतेला मिळणाऱ्या सेवेवर होतो.
पण समजा अशी नोटीस दिली तर कर्मचाऱ्याला बाजू मांडण्याची संधी मिळते की नाही, की थेट कारवाईच सुरू?
नाही, इथेच आपल्या राज्यघटनेचं महत्त्व आहे. अनुच्छेद 311(2) काय सांगतं की नैसर्गिक न्यायतत्व पाळलं पाहिजे.
नैसर्गिक न्यायतत्व.
हो, म्हणजे कोणतीही कठोर कारवाई करण्यापूर्वी त्या संबंधित कर्मचाऱ्याला त्याचं म्हणणं मांडण्याची पुरेशी आणि वाजवी संधी दिलीच पाहिजे. हे बंधनकारक आहे.
अच्छा.
म्हणूनच जे अधिकारी कारवाई करू शकतात, म्हणजे शिस्तभंगविषयक प्राधिकारी, ते आधी कारणे दाखवा नोटीस देऊन कर्मचाऱ्याकडून लेखी खुलासा मागवतात.
आणि हा खुलासा आल्यावर काय होतं?
खुलासा जर समाधानकारक वाटला नाही किंवा कर्मचाऱ्याने केलेलं गैरवर्तन गंभीर स्वरूपाचं आहे असं प्रशासनाला वाटलं, तर मग पुढची पायरी येते, ती म्हणजे दोषारोपपत्र तयार करण्याची प्रक्रिया सुरू करणं.
अच्छा.
कारणे दाखवा नोटीस मागितल्यामुळे काय होतं की एकतर प्रशासनाला कर्मचाऱ्याची बाजू कळते आणि दुसरं म्हणजे दोषारोपपत्र तयार करताना कोणते मुद्दे घ्यायचे याची स्पष्टता येते. म्हणजे शिक्षा सौम्य द्यायची की जबर याचा अंदाज बांधायला मदत होते.
बरोबर.
त्यामुळे कर्मचाऱ्यानेही खुलासा देताना तो नम्रपणे, वेळेत आणि फक्त वस्तुस्थितीला धरून द्यावा. उगाच प्रशासनावर टीका किंवा उलट प्रश्न नसावेत त्यात. आणि हो, वेळेत खुलासा न देणं हे सुद्धा एक प्रकारचं गैरवर्तन मानलं जाऊ शकतं.
अच्छा, वेळेत उत्तर देणं पण महत्वाचं आहे तर.
हो, नक्कीच.
म्हणजे कारणे दाखवा नोटीस ही एक प्रकारे पूर्वतयारी झाली, ज्यामुळे पुढची प्रक्रिया अधिक स्पष्ट होते. ठीक आहे. आता समजा खुलासा समाधानकारक नाहीये आणि गैरवर्तन गंभीर वाटतंय प्रशासनाला, तेव्हा येतं ते विभागीय चौकशी दोषारोपपत्र. हे नक्की कधी आणि कोण तयार करतं?
हो. जेव्हा कर्मचाऱ्याविरुद्धचे आरोप गंभीर स्वरूपाचे आहेत असं वाटतं, तेव्हा नियुक्ती प्राधिकारी किंवा जे शिस्तभंगविषयक प्राधिकारी आहेत ते हे दोषारोपपत्र तयार करतात. यासाठी पण मार्गदर्शक तत्व आहेत. विभागीय चौकशी नियमपुस्तिका आहे 1991ची, तिची चौथी आवृत्ती आणि सामान्य प्रशासन विभागाची वेळोवेळी आलेली परिपत्रकं पण आहेत, जशी 13 मे 2010 आणि 19 ऑगस्ट 2014ची वगैरे.
हे दोषारोपपत्र म्हणजे नेमकं काय असतं? म्हणजे एक साधं पत्र की काहीतरी अधिक महत्वाचं?
नाही, हे साधं पत्र नाहीये. हा एक अत्यंत महत्वाचा कायदेशीर आणि औपचारिक दस्तऐवज आहे.
यात कर्मचाऱ्यावर जे आरोप लावलेत त्याची स्पष्ट आणि नेमकी रूपरेषा मांडलेली असते. आणि यातला प्रत्येक आरोप हा असा हवेत नसतो, तर उपलब्ध पुरावे आणि कागदपत्रांची काळजीपूर्वक तपासणी करूनच तो निश्चित केला जातो.
म्हणजे हे तयार करताना खूप काळजी घ्यावी लागत असणार. काय काय पथ्ये पाळावी लागतात साधारणपणे?
हो, खूप जास्त काळजी घ्यावी लागते, कारण इथे जर चूक झाली तर संपूर्ण चौकशी प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह उभं राहू शकतं. काही महत्वाचे मुद्दे सांगते. एक म्हणजे आरोप अगदी नेमके म्हणजे स्पेसिफिक असावेत.
स्पेसिफिक म्हणजे? उदाहरण देऊन सांगाल?
म्हणजे असं नाही चालणार की ऑफिसमध्ये गैरवर्तन केलं, तर असं लिहावं लागेल की अमुक तारखेला, अमुक वेळी, अमुक ठिकाणी तुम्ही अमुक व्यक्तीसोबत असं गैरवर्तन केलं. एकदम स्पष्ट.
अच्छा.
दुसरं, वेगवेगळ्या आरोपांसाठी वेगवेगळे मुद्दे असावेत. म्हणजे एकाच गुन्ह्यासाठी अनेक आरोप लावल्यासारखं वाटायला नको.
ठीक आहे.
तिसरं, भाषेत कर्मचाऱ्याबद्दल कोणतंही मत नसावं. म्हणजे हा कर्मचारी कामचुकार आहे असं नाही लिहायचं, तर त्यांनी हे काम वेळेत पूर्ण केलं नाही असं वस्तुनिष्ठपणे मांडायचं.
ओके.
जर पूर्वी कधी चौकशी होऊन निर्णय झाला असेल तर त्याचा उल्लेख यात टाळायचा असतो.
हां.
किंवा ते नेमके काय आहेत हेच कळत नाही.
अच्छा.
असे आरोप असले तर त्याचा फायदा कर्मचाऱ्याला मिळतो आणि चौकशी टिकत नाही कोर्टात.
म्हणजे पुरावा लागतो प्रत्येक आरोपाला.
बरोबर. आणि भाषा पण साधी, सरळ, सहज समजेल अशी हवी. अलंकारिक किंवा क्लिष्ट शब्द नकोत. वाक्य छोटी आणि स्पष्ट असावीत. संदिग्धता नको. आणि हो, काल्पनिक किंवा कपोलकल्पित आरोप तर अजिबात नसावेत.
मला एक गोष्ट ऐकून जरा आश्चर्य वाटलं की यात कोणती शिक्षा द्यायची जाई याचा उल्लेख करायचा नसतो. असं का?
हो, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. शिक्षा काय द्यावी याचा उल्लेख दोषारोपपत्रात अजिबात करायचा नसतो. कारण तसं केलं तर चौकशी सुरू व्हायच्या आधीच अधिकाऱ्यांनी आपलं मत बनवलंय असा अर्थ निघतो.
अच्छा, म्हणजे पूर्वग्रह दूषितपणा टाळण्यासाठी.
अगदी बरोबर. त्याला कायदेशीर भाषेत पूर्वग्रहदूषित किंवा बायस्ड म्हणतात. असं झालं तर संपूर्ण चौकशी प्रक्रियाच रद्द होऊ शकते, कारण ते नैसर्गिक न्यायाच्या तत्वांविरुद्ध जातं.
समजलं. आता वेळेचं काही बंधन असतं का हे दोषारोपपत्र देण्यासाठी? म्हणजे समजा एखाद्या कर्मचाऱ्याला निलंबित केलं असेल तर किती दिवसात द्यावं लागतं हे?
हो, वेळेचं बंधन आहे आणि ते खूप महत्वाचं आहे. सामान्य प्रशासन विभागाचा 9 जुलै 2019चा शासन निर्णय आहे. त्यानुसार जर कर्मचाऱ्याला निलंबित केलं असेल तर शक्यतो 90 दिवसांच्या आत दोषारोपपत्र बजावलं पाहिजे.
90 दिवस. ओके.
आणि विनाकारण उशीर झाला आणि त्यासाठी प्रशासनाकडे समाधानकारक कारण नसेल तर न्यायालयीन प्रक्रियेत चौकशी रद्द होण्याची शक्यता वाढते.
म्हणजे वाजवी वेळेत देणं खूप गरजेचं आहे.
हो, अगदी.
ठीक आहे. दोषारोपपत्र तयार करताना इतकी काळजी घ्यावी लागते हे तर स्पष्ट झालं. आता ते कर्मचाऱ्याला देताना सोबत काय काय जोडतात? तुम्ही म्हणालात काही जोडपत्र असतात.
हो, बरोबर. दोषारोपपत्र कधीच एकटं नसतं. त्याच्यासोबत साधारणपणे 4 जोडपत्र असतात.
ही जोडपत्र विभागीय चौकशी नियम पुस्तिका 1991 चौथी आवृत्तीमधला नियम 6.8 आणि परिशिष्ट 11मध्ये दिलेल्या नमुन्यांनुसार तयार करतात. ही जोडपत्र आरोपांना आधार देतात आणि सगळं चित्र स्पष्ट करतात.
बरं, मग पहिलं काय असतं? ते दोषारोप ज्ञापन ज्याचा आपण आधी उल्लेख केला होता ते?
हो, त्याला म्हणतात दोषारोप ज्ञापन किंवा चार्ज मेमो. हे मुख्य पत्र असतं ज्याद्वारे कर्मचाऱ्याला दोषारोप कळवले जातात. यात काय काय असतं ते थोडक्यात सांगते. पहिला म्हणजे कोणत्या नियमांनुसार चौकशी सुरू केली आहे याचा स्पष्ट उल्लेख असतो. मग सोबत जी चार जोडपत्र जोडली आहेत, म्हणजे आरोपांचा गोषवारा, सविस्तर कथन, साक्षीदारांची यादी आणि कागदपत्रांची यादी याचा उल्लेख असतो.
हां.
कर्मचाऱ्याला साधारणपणे 10 दिवसांच्या आत आपलं बचावाचं निवेदन म्हणजे स्टेटमेंट ऑफ डिफेन्स सादर करायला सांगतात. आरोप कबूल आहेत की नकबूल हे स्पष्टपणे विचारलं जातं.
ओके.
वेळेत उत्तर नाही दिलं तर चौकशी एकतर्फी सुरू केली जाईल अशी स्पष्ट सूचना असते. आणि एक महत्वाचा इशारा पण असतो, तो महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979चा नियम 23 आहे. त्यानुसार चौकशीवर कोणताही राजकीय किंवा बाहेरचा दबाव आणायचा प्रयत्न करू नये, नाहीतर त्यावर वेगळी कारवाई होऊ शकते.
अच्छा, हा पण मुद्दा असतो त्यात.
हो, आणि शेवटी हे ज्ञापन आणि जोडपत्र मिळाली म्हणून सही करून पोच द्यायला सांगतात. यामुळे सगळी प्रक्रिया औपचारिक आणि पारदर्शक राहते.
म्हणजे हे ज्ञापन म्हणजे एक प्रकारे चौकशी सुरू झाल्याची अधिकृत सूचना झाली आणि पुढच्या प्रक्रियेची कल्पना दिली जाते. ठीक आहे. आता त्यासोबतच्या जोडपत्रांबद्दल बोलूया. जोडपत्र 1 मध्ये काय असतं?
जोडपत्र 1 हे अगदी थोडक्यात असतं. त्यात फक्त कर्मचाऱ्याचं नाव, पदनाम आणि त्याच्यावर लावलेल्या आरोपांचा अगदी हेडलाईनसारखा उल्लेख असतो. कोणत्या नियमांचा भंग झाला असं वाटतंय याचा फक्त एक धावता उल्लेख असतो, जास्त तपशील नसतो.
आणि जोडपत्र 2 हे जास्त महत्वाचं वाटतंय, कारण यात तुम्ही म्हणाला तपशील असतो.
अगदी बरोबर. जोडपत्र 2 हा या सगळ्या प्रक्रियेचा आत्मा आहे असं म्हणायला हरकत नाही. यात प्रत्येक आरोपाचं सविस्तर कथन म्हणजे स्टेटमेंट ऑफ इम्प्युटेशन्स असतं. यात काय काय नमूद करावं लागतं बघा. कर्मचाऱ्याचं नाव, पदनाम, कोणत्या कार्यालयात आणि कोणत्या काळात हे कथित गैरवर्तन घडलं तो काळ. प्रत्येक आरोपाचा घटनाक्रमवार निश्चित आणि सुस्पष्ट तपशील, म्हणजे नक्की काय घडलं, कसं घडलं, कधी घडलं.
अच्छा.
हे आरोप कोणत्या पुराव्यांवर आधारित आहेत, म्हणजे कोणती कागदपत्र आणि कोणते साक्षीदार या आरोपांना पुष्टी देतात याचा सविस्तर तपशील द्यावा लागतो. कामाची पद्धत काय आहे, नियम काय सांगतात, सूचना काय आहेत याचा उल्लेख करून कर्मचाऱ्याने आपलं कर्तव्य नेमकं कसं चुकवलं याचं मुद्देसूद वर्णन नियमांच्या आधारासहित करावं लागतं.
म्हणजे खूप डिटेलमध्ये जावं लागतं.
हो, आणि भाषा इथेही साधी, सोपी, थेट असावी लागते. संदिग्धता नको. वाक्य छोटी, उदाहरणार्थ, समजा आरोप आहे की कर्मचारी वारंवार रजेवर गेल्याने कामावर परिणाम झाला, तर असं मोघम नाही लिहायचं. जोडपत्र 2 मध्ये लिहावं लागेल की कर्मचारी अमुक अमुक तारखांना अधिकृत परवानगीशिवाय रजेवर गेला. त्याने रजेचे अर्ज वेळेत दिले नाहीत किंवा ते नामंजूर झाले होते. त्याच्या गैरहजेरीमुळे कार्यालयातील इतर कर्मचाऱ्यांचे पगार किंवा बिलं वेळेवर तयार झाली नाहीत, त्याचा तपशील.
ओके.
यामुळे इतर कर्मचाऱ्यांनी लेखी तक्रारी केल्या, त्या तक्रारींचा संदर्भ आणि त्यांना आर्थिक अडचणी आल्या, असा तपशील द्यावा लागतो.
बापरे, म्हणजे जोडपत्र 2 हे इतकं तपशीलवार हवं की कर्मचाऱ्याला कळलं पाहिजे की नक्की आरोप काय आहे आणि त्याला बचाव कशाचा करायचा आहे. या स्पष्टतेमुळे नंतर चौकशी अधिकाऱ्याला पण सोपं जात असेल पुरावे तपासायला.
अगदी बरोबर. नेमकेपणा आणि तपशील हेच जोडपत्र 2चं वैशिष्ट्य आहे. अस्पष्ट असेल तर सगळी प्रक्रियाच धोक्यात येते.
ठीक आहे. आता पुढचं जोडपत्र, जोडपत्र 3, यात काय असतं?
जोडपत्र 3 मध्ये असते साक्षीदारांची यादी. म्हणजे अशा व्यक्तींची नावं, पदनाम आणि पत्ते, शक्य असल्यास फोन नंबर सकट, जे प्रशासनाच्या वतीनं आरोपांबद्दल साक्षी देऊ शकतील. हे साक्षीदार कार्यालयातले सहकारी अधिकारी असू शकतात किंवा कधीकधी बाहेरचे तज्ज्ञ पण असू शकतात. आणि जर आरोप अनेक असतील आणि साक्षीदार पण अनेक असतील, तर कोणता साक्षीदार कोणत्या आरोपासाठी महत्वाचा आहे हे पण स्पष्ट करावं लागतं. म्हणजे चौकशीत गोंधळ नको व्हायला.
बरोबर. आणि शेवटचं जोडपत्र 4, यात काय असतं मग?
जोडपत्र 4 मध्ये असते पुराव्याच्या कागदपत्रांची यादी. ज्या डॉक्युमेंट्सच्या आधारावर आरोप ठेवले आहेत त्या सगळ्या कागदपत्रांची लिस्ट इथे देतात. यात त्या कागदपत्राचा संदर्भ क्रमांक, दिनांक, विषय असा तपशील असतो. इथेही तेच, जर अनेक आरोप आणि अनेक कागदपत्र असतील तर कोणतं कागदपत्र कोणत्या आरोपाशी किंवा कोणत्या साक्षीदाराशी संबंधित आहे हे स्पष्ट करावं लागतं.
अच्छा.
ही सगळी कागदपत्र सुस्पष्ट, वाचता येण्याजोगी आणि सक्षम अधिकाऱ्याने साक्षांकित म्हणजे अटेस्टेड केलेली असावी लागतात.
आणि एक महत्वाची गोष्ट, नियम 6.10(2) नुसार चौकशी लवकर पूर्ण व्हावी या हेतूने या सगळ्या कागदपत्रांच्या साक्षांकित प्रती दोषारोपपत्रासोबतच कर्मचाऱ्याला दिल्या पाहिजेत.
ओके.
म्हणजे त्याला पण कळतं की नक्की काय पुरावे आहेत त्याच्याविरुद्ध.
हो, म्हणजे त्याला बचावाची तयारी करायला पूर्ण माहिती आणि वेळ मिळतो.
तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की शासकीय कर्मचाऱ्यावरील गंभीर गैरवर्तणुकीच्या आरोपांची चौकशी सुरू करतानाची प्रक्रिया किती विचारपूर्वक आणि काळजीपूर्वक करावी लागते. कारणे दाखवा नोटीसपासून ते अगदी तपशीलवार दोषारोपपत्र आणि त्याची जोडपत्र तयार करण्यापर्यंत प्रत्येक टप्प्यावर स्पष्टता, नेमकेपणा, पुराव्यांचा आधार आणि नियमांचं पालन हे किती आवश्यक आहे.
हो, ही प्रक्रिया खरोखरच दोन महत्वाच्या गोष्टी साधते असं मला वाटतं.
एकीकडे सार्वजनिक सेवेत जे काम करतात त्यांच्याकडून अपेक्षित असलेलं उत्तरदायित्व आणि शिस्त याची खात्री करते, तर दुसरीकडे नैसर्गिक न्यायतत्व आणि जे ठरलेले नियम आहेत त्यांच्या आधारे कर्मचाऱ्यांच्या हक्कांचं संरक्षणही करते. दोषारोपपत्र आणि त्याची जोडपत्र तयार करण्यातले हे जे बारकावे आहेत ते सांगतात की ही प्रक्रिया किती गांभीर्याने आणि वस्तुनिष्ठपणे हाताळणं अपेक्षित आहे.
खरं आहे. दोषारोपपत्र इतकं काटेकोरपणे पुराव्यांच्या आधारावर तयार करावं लागतं हे आपण पाहिलं. जोडपत्र 2मध्ये आरोपांचा अक्षरशः कीस पाडला जातो, जोडपत्र 3मध्ये साक्षीदार ठरवले जातात आणि जोडपत्र 4मध्ये कागदोपत्री पुरावे जोडले जातात. यावरून एक विचार येतो मनात की ही झाली सगळी तयारी, कागदपत्री बाजू पक्की केली. पण जेव्हा प्रत्यक्ष चौकशी सुरू होते, जिथे हे पुरावे सादर केले जातात, साक्षीदारांची उलट तपासणी होते, युक्तिवाद होतात, त्या प्रत्यक्ष चौकशीच्या रणधुमाळीत नेमकी काय आव्हानं उभी राहत असतील, म्हणजे प्रशासनासमोर काय अडचणी येत असतील आणि कर्मचाऱ्याला स्वतःचा बचाव करताना काय अडचणी येत असतील, याचा विचार करायला नक्कीच वाव आहे. कदाचित पुढच्या वेळी आपण याच प्रत्यक्ष चौकशीच्या टप्प्यावर बोलू शकतो.
हो, नक्कीच. तो पण एक महत्वाचा आणि गुंतागुंतीचा टप्पा आहे.
चला तर मग आजच्यासाठी इथेच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.
ही क्लिप श्री विष्णुकांतबोरसे, विभागीय चौकशी अभ्यासक, पुणे यांनी तयार केली आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.